ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमो. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आपण ऐकत आहात आत्मकथन बालपणीच्या माझ्या आठवणी, शिवभक्तीचा माझा प्रवास. तर मंडळी, या कार्यक्रमामध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. तर मंडळी, पाठी मागे जी आपण ऐकलंच आहे मागच्या भागामध्ये काय की मी समजा काही एक व्यक्तीनं, समजा गावातील व्यक्तीनं, ज्याच्या ऊसामध्ये आपण काही कधी गेलो नव्हतो, काही नव्हतो, तरी ऊस मोडला म्हणून माझ्यावर आरोप केला, त्यानं शिव्या दिला मला, दोन तीन माणसामध्ये बोलला तो, मला त्याचा राग आला आणि मी त्याच्या ऊसामध्ये एक जणाची गुपचूप म्हैस मध्यभागी बांधली, हे पण ऐकले तुम्ही. आणि त्या म्हशीने काय केलं ते तुम्ही ऐकणारच आहेत पुढे. पण तोपर्यंत मी काय केलं, त्याच दिवशी माहूरला गेलो आणि माहूरला जाताना माझं पाकिट मारलं, हे पण ऐकले तुम्ही. आणि पाकिट मारलं, माझ्याकडे पैसे नव्हते, मग तसंच मोफतमध्ये गेलो. येताना एका प्रवाशानं मला पैसे दिले, काही प्रवाशानं मला पैसे देऊन समजा मला गावापर्यंत पोहोच केलं वगैरे ऐकलं. मी गावाकडे समजा केजपर्यंत आलो, तिथून पुढे गावाकडे आलो. मग माझी उत्सुकता होते की त्या म्हशीनं काय केलं. तर मंडळी, आता आपण ऐकणार आहोत त्या म्हशीनं काय काय केलं. तर मी आल्यानंतर मी अगोदर बघितलं की काही तक्रार आहे का म्हशीच्या संदर्भात, तर काही गावामध्ये काही त्याचा कालवा नव्हता, कारण म्हैस हरवली म्हणून कालवा होता. म्हैस सापडली पुन्हा इकडे तिकडे शोधाशोध केल्यानंतर. पण ऊसामध्ये काय झालं हे काय लवकर कळलं नाही. पण माझ्या मनावर एक चांगला परिणाम झाला. कुठला? मी ज्यावेळेस माहूरगडला गेलो दत्तात्रय महाराजांच्या दर्शनाला, मी दर्शन केलं. तिथं दर्शन केल्यानंतर मला तिथं वाटलं की आपण तिथं राहू संन्याशापाशीच, पण मला तिथलं काही बरोबर वाटलं नाही, कारण हे संन्याशी लोक जे होते तर ते काही करत नव्हते, आपले भिक्षा मागणं, खाणं आणि आराम करणं, याच्या पलीकडे त्यांच्याकडे काही बाकीच्या गोष्टी काही मला आढळल्या नाहीत. म्हणून मी परत आलो, कारण मला काहीतरी करायचं आहे, मला समाजासाठी काहीतरी करायचं आहे ही मनामध्ये ओढ होती, म्हणून मी गावाकडे आलो. तर गावाकडे ह्या म्हशीनं काय कार्यक्रम काय लवकर बरेच महिना पंधरा दिवस काय कळलं नाही, पण त्याचं नंतर कळलं. पण त्यापूर्वी मी एक ठरवलं की आपण देवावर श्रद्धा ठेवल्यानंतर देव आपल्याला कुठल्याही अडचणीतून मात करायला पुढे सपोर्ट करतो, आशीर्वाद देतो.
हे सिद्ध झालं. कारण माझी म्हणजे कमी वयामध्ये मला ह्या गोष्टी कळत होत्या आणि देवावर माझा अत्यंत विश्वास बसला, एकशे एक टक्का विश्वास बसला. देव नावाची एक चीज आहे, एक शक्ती आहे. कारण मला देवाच्या आशीर्वादाने बऱ्याच समस्यामधून सोडवलं, त्याचा अनुभव आला मला. आणि दत्तात्रय महाराज हे आहेत आणि दत्तात्रेयनी मला खरंच साथ दिली, मला गावापर्यंत सुखरूप पोहोचलं. म्हणून दत्तात्रय महाराजावर माझा खूप खूप विश्वास झाला. म्हणून मी काय ठरवलं की आता प्रत्येक दत्त जयंतीला आपण घरामध्ये तरी म्हणजे दत्त जयंती साजरी करायची. म्हणून त्यावेळेसपासून पहिली दत्त जयंती मी घरातली घरात आपलं चालू केली. म्हणजे दोन चार लोक आपलं जीव घालायचे आणि दारामध्ये एक उंबराचं झाड अजून बी आहे ते, तर ते उंबराचं झाड आणि त्या झाडाला आपलं एक थोडासा पाळणा बांधायचा, त्याच्यामध्ये दत्तात्रेयचा फोटो ठेवायचा, आपलं दहा पाच बाया बोलवायच्या आपल्या, त्यांना पाळणा वगैरे म्हणायला लावायचं, पूजा वगैरे करायची आणि जीव घालायचं. अशा पद्धतीने मी दत्त जयंती साजरी करू लागलो, कारण माझा विश्वास बसला होता आता. आणि मग चाललं होतं असंच. तर त्या म्हशीनं काय केलेलं होतं तर ती कधी कळलं तर ज्या वेळेस त्यांचा गडी, आताच्यासारखं ठिबक नव्हते त्यावेळेस, असं पाटानं भिजवत होते, पाण्या पाणी सोडून द्यायचे आणि मधी दारं मोडायचे इकडे इकडे, तो काळ होता तो. तर आता एक ठिबक आहे त्याच्यामुळं मध्ये जाण्याचा काय जास्त संबंध येत नाही ऊसामध्ये, पण त्यावेळेस जावं लागत होतं. ज्यावेळेस तो त्यांचा गडी ऊसामध्ये गेला आणि ऊसामध्ये जात असताना पाणी कुंकडे तिसरीकडे चाललं, म्हणून ते चेक करायला कुठं पाणी कुठून काय होईल, तर त्या म्हशीनं चांगलं खळबर रान गो घोटाळून टाकलं होतं. घोटाळून काय टाकलं होतं, सगळे ऊस मोडून टाकले होते. सगळं मस्त उगं बसली खाली फतकाल मांडून मस्त काय काय बरेच कुठं नाही, पण म्हैस होती का बैल होता काहीच कळलं नाही कुणाला, फक्त मला आणि त्या म्हशीला माहिती की काय केलता प्रोग्राम ती. पण ती लोकांना नेमकं कुणी काय केलं हे लवकर, फक्त जनावर काहीतरी गेलं एक पावलावून अंदाजे काढलं काहीतरी, पण कुणाचं जनावर काय जनावर काही अजूनही पता लागलेला नाही. फक्त गड्यानं सांगितलं काहीतरी मध्ये जनावर गेलं तर का काय झालं की एक खळबर रान खुरदाळले, ऊसं मोडून टाकले, तिथले ऊसं मोडून पडले तर हां काही मशीनं खाल्ले, तिथंच संडास केली, सगळं म्हणजे राडा राडा करून टाकला त्या मशीनं. चांगलं आता समजलं का? एक गोष्ट लक्षात ठेवायची, त्या माणसानं मी ऊस न मोडताही माझ्यावर आरोप केला होता.
आता ही मला राग येणं ही साहजिक होतं, माझा स्वभाव. आता मी स्वभाव बदलला आहे जरा, समजा आता कळता झालो, अनुभव आले, पण त्यावेळेस मी जरा बिना अनुभवाचा होतो. मला थोडंही माझ्या विरुद्ध अगर म मी न करणारी गोष्ट जर मला बोलली तर त्याचा खूप राग येत होता आणि त्याचा बदला घेतल्याशिवाय राहत नसं. माझं एक वैशिष्ट्यच होतं. आता हळूहळू हळूहळू ह्या गोष्टी तुम्ही बाहेर पडत आलोय, समजा अनुभव आहे, अगर आपण महाराज आहेत, आता आपण हे करणं चुकीच्याच गोष्टी जाऊ द्या, माफ करावं, क्षमा करावी, अशा गोष्टी येतात माझ्या मनामध्ये. पूर्वी येत नव्हत्या तशा गोष्टी, कारण मला काही देवाचा एवढा पाहिजे तेवढा काही आशीर्वाद नव्हता. देव फक्त सपोर्ट करायचा कार्यक्रम करायला. तर माझ्या हातून बऱ्याच गोष्टी अशा झालेल्या आहेत की न करणाऱ्या, म्हणजे मला आता वाटतं, वाईट वाटतं त्या गोष्टी असं करायला ना पाहिजे होतं, पण काय करणार, त्यावेळेस कळत नव्हतं मला, कळतच नव्हतं ना, राग येत होता. आता बी राग येतो, पण आता मला काही करायची गरज पडत नाही. आता जरी मला कोणी त्रास दिला, आताही कोणी त्रास दिला ना मला, तर मला काही करायची गरज पडत नाही, कारण देव माझ्या पाठीराखा आहे. म्हणूनच मी तुम्हाला सांगत असतो, तुम्ही काही करू नका. तुम्हाला जर विनाकारण जर त्रास दिला ना, तुम्हाला जर विनाकारण कोणी त्रास दिला, तुमची काहीही चूक नसताना, थोडा वेळ लागेल, दम धरा थोडा, देव बरोबर त्याचा कार्यक्रम करतो. देवापाशी न्याय आहे, वेळ लागतो पण बरोबर न्याय देतो तो. फक्त दम काढायची क्षमता आपल्यापाशी असली पाहिजे. कारण त्यानंतर माझ्या हळूहळू तशा गोष्टी कमी झाल्या आणि आता तर काय होतच नाही. पण आता जरी मला कुणी त्रास दिला, बरेच अनुभव आलेत आता हे अजून मी, की मला विनाकारण मला त्रास देत नाही तसं थोडंच आहे अजूनही. जीवन म्हटल्यानंतर त्रास हे ठरलेलाच असतो माणसाला, तसं अजून बी त्रास होतो, कुणी देतात त्रास, पण मी त्रास आता परत म्हणजे त्याला काय म्हणतो बदला वगैरे असा घेण्याचा काही प्रयत्न करत नाही मी, कारण बदला घ्यायची आवश्यकता पडत नाही, दम काढतो मी. ज्यानं का मला समजा कुणी त्रास दिला, मी फक्त देवाकडे प्रार्थना करतो, देवा माझ्याकडून काही चुकलं का, माझ्याकडून जर चुकलं असेल तर मला त्याची शिक्षा असू दे, पण माझ्याकडून चुकलं नसेल तर तुझा तू न्याय कसा करायचा ते कर. देव बरोबर करतो, बरोबर करतो. आता मला काही करायची गरज पडत नाही. देव त्या समोरच्या व्यक्तीचा बरोबर कार्यक्रम करतो. म्हणूनच तुम्हाला बी सारखं सांगत असतो, तुम्ही थोडं शांत राहा, तुम्ही फक्त देवाचं स्मरण करा. देवाचं स्मरण केल्यानंतर, देवाची आठवण केल्या, देवाची पूजा जप वगैरे अशा गोष्टी केल्यानंतर देव आपल्या पाठीराखा असतो, देव आपल्या पाठीमागे राहतो. तुम्हाला काही कुणी खवळलं, त्रास दिला विनाकारण काय केलं, ते देव बरोबर करतो कार्यक्रम. तुम्ही त्याची काळजी करायची गरज नाही आणि तुम्ही त्याला शिक्षा द्यायची बी गरज नाही. देव बरोबर चांगली शिक्षा देतो, जेणेकरून तुमच्यावर काहीही येत नाही.
फक्त तुम्ही चांगले असला पाहिजे, तुमच्याकडून चुकता कामा नये काही, एवढं लक्षात ठेवायचं. तुम्ही जर ह्या गोष्टी केल्या ना, आपण चुकू द्यायचं नाही. जर तुम्हाला विनाकारण कुणीही त्रास देऊ द्या, ही माझा अनुभव सांगतो हो, मी अनुभवातलीच गोष्ट बोलत असतो. जर आपल्याला कुणीही विनाकारण जर त्रास दिला तर त्याची शिक्षा त्या व्यक्तीला मिळते म्हणजे मिळते. काही काळजी करायची गरज नाही. फक्त तुम्ही तुमचं काम करायचं, तुमचं कर्म करायचं. तुमचं कर्म काय आहे? जे नित्यक्रम आहे, तुम्ही काय समजा न नोकरी करत असताल अथवा तुम्ही समजा इतर काही कामं करता, बिझनेस करत असताल, शेतीवाडी करत असताल, काय असेल <clears throat> तर फक्त तुम्ही ते करत असताना देवाचं स्मरण करा, मंत्र जप करत जा, पूजेमध्ये थोडंसं लक्ष ठेवा आणि देवावर शंभर टक्के विश्वास ठेवा. देव नावाची एक शक्ती आहे. फक्त तुमची श्रद्धा असली पाहिजे, विश्वास असला पाहिजे. आणि तुमचा विश्वास, श्रद्धा ह्या गोष्टी जर असल्या ना तर तुम्ही भिवूच नका, अजिबात घेऊ नका. तुम्हाला काही होऊ देत नाही. तुम्हाला सगळं खाण्यापिण्याची, तुमच्या राहण्याची सर्व व्यवस्था करतो तो. त्यांना अगोदरच केलेलं असतं सगळं. उगा आपण तकतक करायची काही गरज नाही. ते बरोबर आपल्याला बुद्धिमत्ता देतो, त्या बुद्धीप्रमाणे आपण चलत राहतो, सगळं होत राहतं, त्याच्या त्याच्या नियंत्रणाखाली चालतं. फक्त त्याचं म्हणजे करायचं, पूजा अर्चा मंत्र वगैरे अशा करत जा आणि विश्वास ठेवा जरा देवावर. असं एवढं का सांगतो तर मी अनुभवलंय, मी थोडंच खोटं सांगतो तुम्हाला. मी स्वतः अनुभव घेतलेला आहे, अनुभवाच्या जोरावर तुम्हाला सांगत असतो. माझ्यावर किती संकट आलं, समजा मी प्रवासामध्ये पाकिट मारलं, मला कसं तरी सोडलं का, देव होता ना माझ्या मागे, दत्तात्रय महाराज, झालं त्याने. आणि नंतर समजा मला त्रास दिला त्याने, एक ऊस ऊस मोडला म्हणून मला त्रास न मोडता बी न मोडता म्हणजे एक ऊसाचा आरोप केला माझ्यावर, त्याचे किती ऊसं मोडले असते मशीनं. ती बुद्धी देणारा तोच होता. मला त्यानं बुद्धी दिली, मी केलं कार्यक्रम तो. पण आता मला ते करायची गरज पडत नाही, ते करायची गरज पडत नाही, तो करतो आता तो. तर तुम्हाला सांगायचं तात्पर्य म्हणजे मी हे सर्व गोष्टी अनुभवातून घेतलेल्या आहेत. आणि तुम्हाला आत्मकथन सांगण्यामागचं कारण सुद्धा हेच आहेत. असे कितीतरी अनुभव आहेत माझे, खूप अनुभव आहेत, ते तुम्हाला ऐकायला भेटणारच आहेत. आता माझं अजून बरंच शिक्षण आहे, पुढचं शिक्षण राहिलं, मी काय काय केलं ह्या गोष्टी पण तुम्हाला ऐकायच्या आहेत. खूप काही ऐकायचं आहे. मग त्यानंतर ह्या समजा म्हशीचं वगैरे झालं निवांत, सगळं माहीत नाही झालं. ज्यावेळेस त्या गडीनं सांगितलं पण ती कोणालाच काही पत्ता लागला नाही. माझी रुटीन परत चालू झाली.
उन्हाळ्याच्या आपलं सुट्ट्या आपल्या सुट्ट्या उन्हाळ्याच्या काही सुट्ट्या होत्या, सुट्ट्या संपल्या आणि परत एकदा शाळा चालू झाली. माझा अभ्यास, शाळेत शिकवणं आणि इतर कार्य कार्यक्रम करत राहणं आणि थोडंसं गुरुजींना मदत करणं. मग गुरुजीची मदत कुठली असायची, त्याच्यामध्ये पोरांच्या जी परीक्षा असायची, शाळेतली शाळेत जी परीक्षा घ्यायची ती परीक्षा बी घेणं आणि त्यांचे पेपर तपासणं, हे काम माझ्याकडं आलं. म्हणजे गुरुजी मला पेपर कसं तपासायचे शिकवत असत, मार्क कसे द्यायचे, कसे काढायचं. म्हणजे तिसरी चौथीचे पेपर जे असतात ना, बोर्डाच्या अगोदरची जी परीक्षा असतात ना, त्या परीक्षेचे पेपर तपासायचे. ते पूर्ण शाळेचं पूर्ण काम मी करत असे. म्हणजे त्यांना होत नव्हतं, ते एकटेच होते, दोन शिक्षकी शाळा होती, परंतु दुसरे गुरुजी जे आविद गुरुजी जे येत नव्हते ना, म्हणजे ते थोडंसं व्यसनाधीश होते, कधी शाळेवर यायचे आठ आठ दिवस येत बी नव्हते, काही नव्हतं ते. आणि खेड्यामध्ये तेवढं लक्ष दिलं जात नसायचं त्या काळी. मग एकट्या गुरुजीवर लोड असायचा, मुख्याध्यापक बी तेच, शिक्षक बी तेच, हजेरी बी तेच लिहायचे, सगळे शाळेचं काम बी मिटिंगा बी तेच करायचे. मग कुठं कुठं करणार गुरुजी ते. मग गुरुजींनी एक मला काम शिकवलं आणि मी करत राहिलो. बिनपगारी फुलाधिकारी होतो, पण एक सेवा म्हणून करत होतो, मला आवड म्हणून करत होतो. माझं त्याच्यामध्ये फायदा बी झाला ना, खूप फायदा झाला. मुलांशी कसं बोलावं या गोष्टी कळाल्या, मुलांना शिकवावं कसं हे कळत गेलं. कुठलीही गोष्ट आपण जी आयुष्यामध्ये करतो ना ती वायाला जात नाही, वायाला जातच नाही. ते एक अनुभव असतो आणि चांगल्या कामातला अनुभव तर खूप पुढे आयुष्यामध्ये खूप कामाला येतो आणि माझ्या आयुष्यामध्ये खूप कामाला आलेला आहे, येतोय अजूनही त्या काळचं केलेलं काम. तर बरेचसे अनुभव मला आले त्याच्यातून. मग असं मी चालू होतं आणि चालू असतानाच मग काय झालं, गावामध्ये एक नाटक बसवायचं ठरलं होतं. पोरापोरा पूर्वी नाटकं व्हायची त्यावेळेस काय चित्रपट वगैरे खेड्यामध्ये येत नव्हते, शहरामध्येच असायचे. पण एक तर करमणुकीचं माध्यम म्हणजे रेडिओ. रेडिओच्या नंतर टी व्ही तर काय नव्हतेच आमच्याकडे, काय माहीत बी नव्हता टी व्ही म्हणजे काय हा प्रकार बी नव्हता माहिती. आणि पूर्वी गाव म्हणजे आमच्या गावात बी पूर्वी काय होतं, वर्षातून दोन तीन वेळेस नाटक व्हायचे. मोठे लोक, मोठे मोठे माणसं जे होते ते नाटकं करायचे, मोठे जे असणारे. आणि मग ती मोठे आता त्यांचे लग्न झाले, त्यांचे लेकरं बाळाच्या राडे तोडले की ही आता नवीन एक गँग तयार झाली. पण त्यांना नाटक कसं असतं, कसं करावं लागतं हे काय माहीत नव्हतं. आणि मी तर सगळ्यात छोटा होतो, माझ्यापेक्षा दोन चार वर्षांनी, पाच सहा वर्षांनी मोठे मुलं होते ते, बारावीच्या पुढे शिकत होते काही, आणि त्यांनी ठरवलं की गावामध्ये नाटक बसवायचं. मग गावामध्ये नाटक बसवलं त्यांनी आणि बसवाय म्हणजे काहीतरी कार्यक्रम स सव्वीस जानेवारीचं काहीतरी कार्यक्रमाच्या निवे निमित्त तयार करायचं होतं त्यांना, तरी दोन महिन्यापासून चालू होतं त्यांची तयारी. पण काय झालं, ऐनवेळी समजा महिना दोन महिना दीड महिन्यावर नाटक येताच जी मुलगी होती त्याच्यामध्ये मुलीचं काम करणारी, म्हणजे मुलगी नव्हती ते मुलगाच होता, त्याच्या घरच्यांनी नाकार दिला. का म्हणले पोरीचं काम केलं तर पोरी पोरीसारखं होतं म्हणून असं काहीतरी झालं, म्हणून त्याच्या घरच्यांनी नाटक पोरीचं पात्र करायला करू दिलं नाही, म्हणजे त्याला काढून टाकलं, त्याला दुसरं पात्र द्या म्हणले कुठलंही. मग मुलीचं पात्र करायला, मुलीची भूमिका करायला कोणीच तयार नव्हतं. पूर्वी खेड्यापाड्यांनी मुलंच मुलीची भूमिका करत असत, आता करतात समजा मुली करतात, पण पूर्वी तसं नव्हतं. पूर्वी मुलंच मुली मुलं जे असत जरा गोरा गोमटा पोरगा दिस देसाला देखना, जरा चिकना चुकना असणारा <laughs> मुलगा बघायचे आणि त्या मुलाला मुली आपल्या त्या म्हणजे हिरोईनची भूमिका दिल्या जायची. तर असं चाललं होतं. माझी शाळा चालू होती आणि असंच मग गुरुजीकडे आले मुलं आणि काहीतरी म्हटले की बाबा की तुमच्या शाळेमध्ये एखादा मुलगा काम करील का, का तुमच्या ह्याच्यातला आहे का कोणी जरा करायसारखं. तर गुरुजी म्हणले आता आमच्याकडे छोटे छोटे मुलं आहेत म्हणले, चौथीचे मुलं तुम्हाला तुम्ही मोठे आलीत, मग लहान मुलगा कसं झालं म्हणले मुलीची भूमिका करायला, मग करतेत का नाही काय माहिती म्हणले, पण पोराचे अभ्यास असतात म्हणले, ते शक्यतो नाही म्हणले कोणी. मग ते सोडून दिलं. काय करावे काय नाही चालला होता विचार, मीटिंग चालली होती आपल्या दाराच्या समोरच, म्हणजे घराच्या समोर एक कोटा होता, त्या कोट्यामध्ये पोरांची मीटिंग चालली होती आणि मी उगाच सहज म्हणून काल काय ते बघायला गेलो. तर त्यांची चालू होतं को कोण करीन आणि कोण नाही, कोण पोरगी पोरगं शोधायचं मुलीसाठी. हां, तर असं चालली होती मीटिंग आणि मी भुसकीने म्हणलं मी करतो, तसंच त्यांच्यापेक्षा मी उगाच म्हणलं मी. सगळेजण बघायले आणि तू आता त्यांचं बी बघणं साहजिक होतं, कारण काय होतं मी काय मुलीसारखा दिसायसारखा नव्हतो, मी एकतर काळा बेंद्रा <laughs> होतो, मी काय एवढा गोरा गोमटा नाही, म्हणजे चिकना चुकना काय म्हणते त्यांच्या भाषेत ती काही कुठंच जुळत नव्हतो मी. फक्त एवढं की मला मिशा वगैरे आलेल्या नव्हत्या. <laughs> हां, पण असं बघायला पण म्हणले करशील का, पाठ करशील का. मग आता दुसरे पोरगं म्हणले अरे म्हणले ते शाळेमध्ये शिकवित आहे म्हणले त्याला पाठात, तर पण ती बघावं करतं का नाही, पण दिसन का हिरोईन सारखा दिसन का म्हणले.
आता मला त्या नाटकातला कसलाही अनुभव नव्हता, मला काही माहीत नाही. मी नाटक बघत होतो, गावात होत होती ती, पण नाटक कसं करतात, अगर काय असतं याच्याविषयी काही माहीत नव्हतं मला. आणि मग ठीक आहे म्हणले. त्यातलं जी जरा चांगलं हिरोचं भूमिका करणारा मुलगा होता, ते म्हणले हो ठीक आहे ठीक आहे, जमते जमते जमते. कारण त्याला हिरोईनची गरज होती, कारण <laughs> त्याला हिरोईन व्हायला कुणीच तयार नव्हतं. मग पण म्हणले पाठ करशील का? म्हणलं हो करतो. मग त्याच दिवशी मला त्यांनी वही दिली त्या मुलीच्या भूमिकेतली, आणि हिरोईनचं काम होतं ते. आणि मला काही माहीत नव्हतं, फक्त वाचायचं. म्हणले पाठ कर म्हणले. म्हणलं पाठ केलं. आणि पाठ केलं की मग झालं दोन तीन दिवसांनी पाठ, जसं म्हणजे जसं जसं पाठ होईल अगोदर वाचून वाचून करायचे, तालीम म्हणजे असायची. आणि ती तालमीमध्ये मग वाक्य बोलायचं, मुलाचं झालं की मी बोलायचे, असे ती चालायचं त्यांचं. मग मला काही माहीतच नव्हतं, मी आपलं बोलायचं. मग ती आमची तालीम घ्यायला आमच्या गावातील एक पाटील म्हणून होते, जी मी विठ्ठल पाटील, विठ्ठल बापूजी उल्लेख केला होता पाठीमागे लहानपणी, ते मला हे करत होते, जास्त सांभाळत होते, महाराज महाराज म्हणत होते. ते विठ्ठल बापूचा मुलगा म्हणजे लिंबराज पाटील म्हणून होते. ते पण वारले आता, बरेच वर्ष झालं. ते कलेचे जाणकार होते. हां, त्यांना जास्त असं बोलता येत नव्हतं, म्हणजे असं थोडंसं हे बोलत होते, बोबडं बोलत होते, परंतु कलेची जाण होती त्यांना. ढोलकी वगैरे वाजवता येत होती, त्यांना ॲक्टिंग वगैरे सर्व गोष्टी कळत होत्या. मग ते तालीम घेत असत मुलांची, कारण त्यांना नाटकाविषयी खूप आवड होती आणि ते हौशी कलाकार म्हणजे होते. म्हणून ते मुलांना मग आमची तालीम घ्यायला चालू, मग मला ते येत नसं, मी आपलं बोलायचं, आपलं जसं आहे तर वाचलेलं काय जे आहे ते डायलॉग बोलायचं. ते ते म्हणजे अरे गिरी असं नसतं रे, तुला बाया कशा बोलतात माहीत नाही का? मग आता बाया कशा बोलतात कशाला मी निरीक्षण केलं का बाया हे बोललेलं इतकं. तर म्हणले एक काम कर म्हणले तू. म्हणलं हां काय करू? आता उद्यापासून बाई कशी बोलते हे बघायचं म्हणले. मुली मुली कशा बोलतात, हातवारी कसे करते, डाव्या हात हात कसं करतात, असं कसं कसं करतात, चालतात कसं, हे जरा बघ म्हणले. आणि तसं हालचाल करण्याचा प्रयत्न कर, तसं बोलण्याचा नाजूक बोल, इथं माळरानावर बोलले गावरान बोलू नको, हां बाईसारखं नाजूक बोलणं जरा म्हणले. असं कसं कसं करतो म्हणले. म्हणजे मला ते थोडंसं कळलं. त्यांनी एक माझ्या लक्षात आलं की ते म्हणले की बाई कशी बोलते, बाई कशी बोलते हे पहा, आणि बायासारखं ते वाचलं डायलॉग आहेत ना तसे तू बायासारखे बोलून दाखव म्हणले, तसं शिक म्हणले.
फक्त आता उद्यापासून तुझ्या मागं की बाई कशी बोलते बघायचं म्हणले, कशी बोलते, मग तसा प्रयत्न करायचा म्हटले, मग तुला येऊन जाईन म्हटले. मग माझं काम चालू झालं. बाई दिसली, पोरगी दिसली की ती पोरगी कशी बोलते सारखं तिच्याकडे बघायचं. आता मला त्यातलं काही कळतच नव्हतं, बघायचं. आणि तिथं एक आमच्या दारासमोर एक हापसा होता, त्या हापश्यावर पाणी भरायला वगैरे बाया यायच्या. मग मी त्या लिंबाचा वाट्यावर उगं उभा राहायचं, अगर बसायचं आणि बघायचं त्यांच्याकडे टक लावून, ती कशा पाणी भरतात आणि कशा बोलतात, कशा हातवारे करतात, काय करतात, घडा कसा घेतात, असं करून बघायचं. मग मी माझा ठेपाच चालू झाला, ती बोलतात कसं. मग थोडं थोडं मग झालं की मग संध्याकाळी थोडा प्रयत्न करायचा, आ थोडं जमायलं. माझा छंदच लागला की बाईचं अजून ॲक्टिंग कशी करता येईल, म्हणून मी त्या पद्धतीनं करायला लागलो. पण एका दिवशी अशी भानगड झाली की काय सांगायचं तुम्हाला. एका म्हणजे माझ्यापेक्षा त्यावेळेस मोठी मुलगी होती ते, मोठी चांगली म्हणजे लग्नाच्या वयाची मुलगी होती, पण ती बी आपल्या गल्लीतच. आणि तिनं काय केलं, मी असं बघत होतो, तिनं सांगितलं ना तिच्या आईला, म्हणले ते बघ ते गिऱ्या माझ्याकडे सारखं बघत आहे. आता मला त्यातलं काय त्या आता काय मला आता आता आलं भांडण घरी, काय सांगायचं तुम्हाला, आलं भांडण घरी आमच्या वडिलाकडे घेऊन. म्हणले आमचं तुम जे म्हणले ते सांगा तुमच्या पोराला काही. काय झालं काय झालं फक्त त्याला सांगा म्हणा, एवढंच म्हणली ती. मला विचारले, म्हणले तू काय केलंस, काय म्हणलास का पोरीला कुणाला? म्हणलं नाही. म्हणलं काय केलंस? काहीच नाही केलं कुणाला, काय बोललो नाही. मग ती कशा आलते? म्हणलं काय माहिती, काय केलं नाहीस मग कसं? मग पुन्हा लक्षात, म्हणलं तू काय करतोस? म्हणलं मी ते लिंबाच्या वाटेवर त्यांना बघतोय फक्त, मी त्यांच्याकडे पोरीकडे बघत असतो, बायाकडे बघत. का ते लिंबराज भाऊ म्हणलेत की म्हणले की बाईची ॲक्टिंग करायची ना तुला, तर बाया कशा करतात कशा बोलतात हे बघा जा, ऐका जा, आणि त्या करतात ना तसं ॲक्टिंग करायची तुला, म्हणजे तसं डायलॉग बोलायचे म्हणून मी बघत असतो म्हणला. अरे बाबा म्हणले तसं असतं की येड्यावणी, मग तसं बघत असतात का एकटक लागून, मग कसं बघावं लागतं म्हणलं. जाऊ दे जाऊ दे म्हणले, आता बघा जाऊ नको म्हणले, जाऊ दे ते नाटक जळू दे म्हणले तिकडं. हां, मग मला त्यावेळेस इतकं काही कळत नव्हतं, पण आत्ता कळतंय मला का त्याचा काय झालं होतं घोटाळा. ती मी आपलं सहज बघत होतो, म्हणजे माझ्या कामासाठी मी बघत होतो, त्यांचा ते गैरसमज झाला आणि अशी भानगड माझ्या नशिबीला आलती. पण ती थोडक्यात वाचली, काय पुढे भांडण नाही झालं, कारण बऱ्याच जण की मुलगा तसं काही नाही. मग ती मी लिंबराज भाऊली सांगितलं की भाऊ मी असं असं केलं तर मग ते असं झालं, भांडणं चालतं आमच्या घरी. मग लिंबराज भाऊनी जाऊन सांगितलं की तसं काही नव्हतं म्हणले, त्याला मी आम्ही सांगितलं होतं ती जरा ती पुरीचं पात्र करते ना म्हणून नाटकामध्ये, तर ते बघण्यासाठी आम्ही था बघ म्हणून सांगितलं होतं, ते तसं नाही पोरगं म्हणले. मग ते जाग्यावर निभलं, नाहीतर अशा भानगडी होतात.
तर पुढे नाटक समजा काय झालं ही ऐकूया नंतर, पण आजच्या भागापुरतं एवढंच. तर मंडळी, आपला निरोप घेतो. तुम्हाला हा भाग कसा वाटला हे जरूर सांगा, आपल्या प्रतिक्रिया कळवा, एवढीच तुम्हाला विनंती. ओम नमः शिवाय. जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि.